लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
बाळ शिकत शिकायला सध्या आम्हाला इथं मास्तर यायना. डिलिव्हरीला बाई न्यायची म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही. रानात जाताना नाही, रातचं इराचं यायचं म्हणलं तरी बी नाही. एखादं पेशंट बाहेर काढायचं म्हणलं तरी आम्हाला रस्ता नाही.
पिंपरनई येथील गणेशनगर वस्तीवरील ग्रामस्थांची चिखलातून पायपीट, मातोश्री पाणंद रस्ते योजना ठरते मृगजळ. ग्रामीण भागात शेतवस्तीवर जाण्यासाठी दळणवळणाची साधने व मजुरांच्या हाताला काम मिळावं या उदात्त हेतूनं मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजना अस्तित्वात आली. मात्र पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्ते काम पूर्ण होणं अपेक्षित असताना पावसाळा सुरू होऊन सुद्धा शासकीय नियमांच्या कचाट्यात योजना सापडली असून प्रसिद्धी माध्यमांद्वारे गाजावाजा करण्यात आलेल्या योजनेचं वास्तव मात्र क्लेशदायक असून अखेर काही गावांमध्ये ग्रामस्थांनी स्वखर्चानं रस्ते काम करण्यास सुरुवात केली आहे. ग्रामस्थांमध्ये तीव्र भावना उमटत आहेत. बीड तालुक्यातील पिंपरनई येथील गणेशनगर वस्तीवरील ग्रामस्थांना मुलांच्या शाळा, बाजारहाट, दवाखाना आदी कामांसाठी सध्या पावसाळ्यात चिखल तुडवत जावं लागत असल्यानं शासनाप्रती तीव्र नाराजी दिसून येते.
काय नाव तुमचं?
माझं नाव सरस्वती वायबट, गणेश नगर. गावाचं नाव गणेश नगर, पिंपरनई.
काय नेमकी अडचण तुमची?
आम्हाला रस्ता नाही. रस्त्यातून आमचे लेकरं बाळ शिकत शिकायला सध्या आम्हाला इथं मास्तर यायना. डिलिव्हरीला बाई न्यायची म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही. रानात जाताना नाही, रातचं इराचं यायचं म्हणलं तरी बी नाही. एखादं पेशंट बाहेर काढायचं म्हणलं तरी आम्हाला रस्ता नाही.
किती वर्षापासून तुम्ही राहता या?
आम्ही राहतो लय दिवस झाले, राहून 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 जवळजवळ पंचवीस वर्ष झाला असं, तरी आम्हाला रस्त्याची सोय नाही.
कृष्णा वायबट, ग्रामपंचायत सदस्य, पिंपरनई, गणेशनगर वस्ती. गणेशनगर वस्तीला जवळपास आज तीस वर्षापासून रस्ता नाही. आम्ही ग्रामपंचायतला सतत पाठपुरावा केला, शासनाला बी पाठपुरावा केला, तरी बी आजपर्यंत आम्हाला काहीच त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. तरी आम्हाला सध्या रस्त्याची अत्यंत गरज आहे. इथून डिलिव्हरी पेशंट, परत लेकराची शाळा, दूध, खत, बी बियाणे सगळ्या गोष्टी करण्यासाठी इथून रातचं रातचं आम्हाला ह्या रस्त्याने जावं लागतं. रस्त्याची एवढी परिस्थिती बेकार आहे की तिथून साधं मोकळंसुद्धा चालता येत नाही. विद्यार्थ्याला चालता येत नाही, महिलाला चालता येत नाही, कोणालाच चालता येत नाही. त्यामुळं आम्हाला रस्ता इतक्या लवकर करता येईल शासनाने, तेवढं आम्ही त्या शासनाला विनंती करतो.
लोकवाणी न्यूजसाठी नवनाथ आडे, गेवराई, बीड.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.